सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री सूत्रपाठ ग्रंथ महाराज की जय. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या श्री चरण स्पर्शाने पवित्र झालेल्या या भूमीवरती संपन्न होत असलेल्या या कार्यक्रमाचे, या ज्ञानसभेचे अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य बुलढाणा निवासी श्री मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे या ज्ञानसभेला प्रवास करून उपस्थित असलेले आचार्य प्रवर श्री आदरणीय प्रातस्मरणीय श्री भोजने बाबाजी, आदरणीय परमपूजनीय श्रद्धेय साहित्याचार्य श्री संतोष मुनीजी शास्त्री, आत्ताच आपल्याला या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आपले विचार या व्यासपीठावरती प्रकट करून गेलेले या प्रदेशातील आदरणीय लोकनेते आमदार साहेब श्री अर्जुनरावजी खोतकर साहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी तीर्थस्थानाची महापूजा संपन्न झाली असे आमचे आदरणीय धर्माला आधार देणारे माजी मंत्री माननीय श्री राजेश भैयाजी टोपे साहेब यांच्या सुविज्ञ सुविद्य धर्मपत्नी माननीय सौभाग्यवती मनीषाताई टोपे आणि नागपूर येथून श्री चक्रधर स्वामी अध्यासनाचे प्रमुख श्री प्राध्यापक श्री भारतभूषणजी शास्त्री आणि हा कार्यक्रम ज्यांच्या सहयोगाने या ठिकाणी संपन्न होत आहे, या कार्यक्रमासाठी जे महत्वाचा महत्वाची सेवा अन्नदान, आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी अन्नदानाचं महत्त्व ब्रह्मविद्येमध्ये निरूपण केलेलं आहे. श्री सूत्रपाठ ग्रंथ महाराज म्हणतात की अन्नदान ते उत्तम, आणि अशी अन्नदानाची सेवा ज्यांच्या शुभ हस्ते ज्यांनी स्वतः उभं राहून अन्नदानाची सेवा केली ते श्री श्रीमान दानशूर सद्भक्त श्री बाळूभाऊ वाईंदेशकर परिवार, काटोल, नागपूर. कारण अन्नदान झालं की त्याच्यानंतर कुठली सेवा उरत नाही. अन्नदान ते अन्नदान झालं म्हणजे हातावर पाणी पडलं कार्यक्रम आटपतो. म्हणजे अन्नदानाची सर्वश्रेष्ठ सेवा करणारे असे सद्भक्त परिवार असं आलेले श्री बाळूभाऊजी वाईंदेशकर आणि श्री अनिल भाऊजी बोढारे. आज तीर्थस्थानाची जी महत्त्वाची सेवा आहे ही सेवा पूर्ण महाराष्ट्रभर अत्यंत दक्षतेने, प्रयत्नाने, सरकार दरबारी प्रयत्न करून तीर्थस्थानाला संरक्षण देणारे व शासनाने त्यांना समन्वयक म्हणून नेमलेलं आहे अशी श्री अनिल भाऊजी बोढारे कुठे आहेत? तर असे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. या पालखी, आता ही पालखी म्हणजे यात्रा सर्वत्र होत असते, परंतु पालखी सोहळा श्री ग्रंथराजाची पालखी ही आपल्या महानुभाव पंथामध्ये मला वाटतं हे होत असेल, मला काही माहिती नाही, परंतु आपली या ठिकाणी ही श्री सूत्रपाठ ग्रंथराजाची पालखी आणि या पालखीचं पालकत्व सेवा हिरिरीने पुढे येऊन कष्टाने प्रयत्नाने आणि ती पालखी सेवा करणारे भिसे परिवार, तांदळवाडीचे भिसे, हे भिसे परिवारांचं या तीर्थस्थानाशी ऋणानुबंध आहे.
हॅलो.
या ठिकाणी स्मृती आहे, मी जास्त खोलात जात नाही, मी प्रास्ताविकासाठी या ठिकाणी उपस्थित आहे, म्हणजे उभा आहे.
शूटिंग चालू.
या भिसे परिवारांनी आमच्या पूर्वज आचार्यांनी सांगितलं होतं की हे तीर्थस्थान आहे, इथं कोणी उपदेशी नाही, महानुभावपंथी नाहीत.
कव्हरेज नाही इथं.
या तीर्थस्थानाची पर्वकाळी अमावस्या, पौर्णिमा, पौत, नवरात्री अशा पर्वकाळी पूजेची सेवा या भिसे परिवाराकडे दिलेली होती, तांदळवाडीचे भिसे.
हो गावात. नाही ते बराबर आहे ते तिथं इथं कव्हरेज नाही आहे.
आणि आचार्यांनी सांगितलं होतं आमच्या पूर्वज आचार्यांनी की तुम्ही हे करा, भाटेपुरी, खनेपुरी आणि करडगाव.
एक तर ते मामा पाहिजे एक हजार एक रुपये सोड.
का हो?
ते झालं पागल.
हे तिन्ही तीर्थस्थानाची सेवा म्हणजे आमच्या पूर्वज आचार्यांनी व्यवस्था लावली होती. तीर्थस्थानाची व्यवस्था लावण्याचं सुद्धा त्यांनी मायपणा केलेला होता की बुवा हे तीर्थस्थान पिढ्यानपिढ्या हे असे उप म्हणजे राहिले पाहिजेत वंदन करायला.
मला कामच तरी काय नाही मामा वरडायला राहिलं का नाही.
ही मायपणा आचार्यांनी केला. त्यांनी ह्या भिसे परिवाराकडे तीन स्थानाची सेवा लावली होती, खनेपुरी, भाटेपुरी आणि करडगाव. हा इतिहास सगळ्याला माहिती पाहिजे.
तुला अक्कल पाहिजे, काय गरज आहे का फोन लावायची?
आणि म्हणून ह्या पालखीची सेवा ज्यांनी स्वीकारलेली आहे आणि नम्रतेनं त्यांनी सांगितलंय की आम्हाला जोपर्यंत हे करता येईल तोपर्यंत आम्ही करतच राहणार.
माहिती आहे ना कामाला जायला, मग येणारच आहे ना संध्याकाळी. येणारच आहे ना घरी.
भिशे परिवार ऐकत आहे ना? हा, तर अशा पद्धतीने हे भिशे परिवार पिंपरखेडचे ज्यांनी कळस घेऊन आलेत या ठिकाणी धावत पळत आलेले आहेत कळस घेऊन. कळसाचं म्हणजे पालखी म्हणल्यानंतर त्याच्या पुढे एक कळस असतोच. आणि हे सर्व भक्तमंडळी या परिसरातले उपस्थित आहेत. मी अधिक काय बोलू, या ठिकाणी परमेश्वर करून घेणार आहे. भगवान श्रीकृष्ण ज्यावेळेस गोवर्धन पर्वत उचलला भगवंतांनी आणि सगळ्यांना काट्या लावायला सांगितल्या, तो गोवर्धन पर्वताला सगळ्या गोपाळांनी काट्या लावल्या आणि पुढे चालून त्या गोपाळांना असा अहंकार झाला की आम्ही काट्या लावल्या म्हणून हा पर्वत तोडला जातोय. भगवान श्रीकृष्णाने तर नुसती करंगळीच लावलेली आहे, आम्ही काठ्या लावल्यात म्हणजे आम्हीच हा पर्वत उचललाय असा अहंकार निर्माण झाला. तर भगवंतांनी थोडीशी करंगळी खाली करून घेतली, तो भार पडला आणि सगळे ओरडायला लागले, अरे श्रीकृष्ण अरे श्रीकृष्ण आम्ही मरतो आता, लय ओझं व्हायला लागले. पुन्हा भगवंतांनी करंगळी लावली. म्हणजे गोवर्धन पर्वत उचलणारा भगवंत आहे, तुम्ही आम्ही कोणी नाही, आपण निमित्त आहोत. आपल्याकडून परमेश्वर कार्य करून घेतो, आपल्याला सेवेची संधी देतो आणि संधी देतो आणि तो आपली परीक्षा बघतो आणि तोच म्हणतो की तू किती माझ्या परीक्षेत उतरतो. तसा अनुभव मी या ठिकाणी घेत आहे. अधिक माही मी काय बोलणार आहे, सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत, हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करण्यासाठी कष्ट घेऊन आलेले आहेत, यांचे ऋण मी कधीच विसरू शकत नाही. एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक थांबवतो.